नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या पोरांना आज खूप बोर होत होतं, म्हणत होते मोबाईल बघायला दे, खूपच मागे लागलेले. म्हटलं मोबाईल बघायला नको, तुम्हाला एक काम देते म्हणलं, करत बसा. बघा काय करतेत. हे बघ, आता त्यांना म्हणलं
पहिल्यापासून सुटले.
तर चाकू जुने चाकू पहिल्यापासून.
वटाणाचं शेंगा सोलत बसा म्हणलं, तुमची कॉम्पिटिशन लावते, सगळ्यात जास्त शेंगा कोणाच्या सोलून होते बघूया म्हणलं, म्हणून त्यांना ते करायला बसवले मी.
तिथं पडलं जा आणि तिथं तिथं पण आणि तिथं पण.
म्हणजे त्यांचं मोबाईल बघायचं तरी लक्ष विचलित झालं आणि
अरे फेकू नको, फेकू नको.
त्यांचा त्यांना पण टाइमपास करायला आवडतंय. कसं वाटतंय, भारी वाटतंय का शेंगा सोलायला?
मी उचललं तर फेकलं तर येतं.
त्यात पडलं का? कसं वाटतंय, भारी वाटतंय का शेंगा सोलायला?
ठीक आहे.
छान वाटतंय.
ये.
ही सोडली नाही, इथं सोडले.
एवढ्या सोललेत बघा त्यांनी. हे बघा,
मम्मा काढून दे की गं.
त्यातनं नको काढू, एक एकच काढून घे साहित्य.
मम्मा
इकडं मी पण त्यांच्या बाजूला मेथीची भाजी निवडली. यांना म्हटलं चला माझ्यासोबत तुम्ही पण बसा निवडत. त्यांच्या दोघांचं चालू आहे. कसं वाटतंय, मजा येते का दोघांना पण?
अगं
<laughs>
मला बास.
मला पण बस.
लगेच बास नाही, सोला की. कधी करायचं ते कम्प्लीट?
एवढा फेकून.
कम्प्लीट कधी करायचं? तसं पटपट आवरा.
नंतर घेतले.
थंड खूप लागते फरशी, म्हटलं खाली बसायला घ्या.
बाई.
हा करा करा, काम करा, काम करा पटपट. काय झालं, तुटत नाही का शेंग?
हा,
तुझं काय खायचं काम चालू आहे का? अर्ध अर्ध खायचं काम चालू आहे का?
माझा हात घसरतो, माझा हात घसरते.
गुणी बाळ आहेत माझी दोन्ही पण, है ना, शहाणी बाळ आहेत. चला आता मी पण, मला पण आता काम आहे. सहा वाजलेत बघा.
चला आता आम्ही खेळ लागलोय बघा.
बाहेर पण आता अंधार पडला असेल, बघते लय वेळ झाला बाहेर जाऊन.
खेळ आम्ही आता चला,
ह्याच्यात केवढं आहे हो.
हम्म
आता चला आम्ही करायला लागलोय बघा.
बाहेर पण आता
शेंगा ते आता.
लवकरच अंधार दिसायला लागतोय, पावणे सहालाच सहालाच. चला मग, आज माझ्या मुलांचं काम दाखवलं तुम्हाला. बाय.